डिसेंबर हा आपला या वर्षाचा शेवटचा दिवस जवळ येत आहे आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी सर्व आतुरतेने वाट बघत आहेत या स्वागताचा आनंदोत्सव आपल्याला चांगल्या जबाबदार पद्धतीने साजरा करणे आवश्यक आहे कुठेही आतताईपणा होऊन पुढील वर्ष आपल्याला दवाखान्यात किंवा जेलमध्ये घालावं लागू नये अशा पद्धतीने जबाबदारीने सगळ्यांनी वागलं पाहिजे आम्ही आमच्या परीने सर्वांना सुरक्षित ठेवण्यासाठी रस्त्यावर नाकाबंदी पॅट्रोलिंग चेकिंग आणि ब्रेथ अनालिझरद्वारे जे वाहन चालवत आहेत त्या वाहन चालकांचा ब्रेथ अनालिसिस करून ड्रंक अँड ड्राईव्हच्या केसेस करणे आणि झडती घेणे या, या अशा प्रकारच्या आमच्या मोहीम राहणार आहेत आम्ही याद्वारे सर्व ढाबा चालक हॉटेल चालक ज्याच्याकडे परवाना नाही त्यांनीसुद्धा अशा कुठल्याही बेकायदेशीर दारू विक्री करू नये किंवा दारू देऊ नये अशी आम्ही त्यांना सूचना देत आहोत आणि आम्ही या अनुषंगाने पूर्वीपासूनच म्हणजे तीस एकतीस तारखेच्या पूर्वीपासूनच नाकाबंदी आणि पेट्रोलिंग सुरू करत आहोत याद भी कि ना अपली ने ने भी। तर याद्वारे मी पुन्हा एकदा आवाहन करू इच्छितो की सर्वांना आपली आनंदोत्सव जबाबदारीने आणि सतर्कतेने साजरा करावा आणि पुढील वर्षाचा आनंदात जाईल याची दक्षता घ्यावी मी सर्वांना नवीन वर्षात शुभेच्छा देतो आमची एकतीस नाकाबंदी पॉईंट राहणार आहेत आणि प्रत्येकाच्यावर एक अधिकारी चार अंमलदार राहणार आहेत त्यांच्याकडे ब्रेथ अनलायझर राहणार आहेत आणि वाहन थांबवण्यासाठी योग्य ती टीम राहणार आहे कॅमेरे राहणार आहेत त्या अनुषंगाने कोणीही सगळ्यांनी चेकिंगसाठी सहकार्य करावं तरुणांनी हेल्थ आणि आपल्या करिअरवर फोकस करणं आवश्यक आहे त्यांनी जर आपल्या हेल्थकडे लक्ष दिलं तर आपलं त्यांचंही भविष्य आणि नवीन वर्ष चांगलं जाईल कोणीही ड्रंक अँड ड्राईव्ह करणे ट्रिपल सीट फिरणे फटाका सायलेन्सवर फिरणे अशा प्रकारचं कुठे आढळून आलं तर त्यावर कठोर कारवाई करण्यात येईल